छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येकांचा जीव की प्राण. या प्राणप्रिय राजाच्या कार्यकाळात ज्या लिपीचा वापर झालेला आहे ती लिपी म्हणजे मोडी लिपी. इतिहास अभ्यासक आणि इतिहासाचे विद्यार्थी वगळता ही लिपी फार लोकांना वाचता लिहिता येत नाही. मात्र चंद्रपूर जिल्ह्यातील एका जिल्हा परिषदेच्या शिक्षकाने नव्या पिढीला या लिपीची ओळख करून दिली आहे. पाचवी ते सातवी वर्गातील 20 विद्यार्थी मोडी लिपीचे वाचन आणि लेखन करू शकतात. विद्यार्थ्यांना नवे दालन खुले करणाऱ्या या शिक्षकाचे नाव आहे अरुण झगडकर. ते गोंडपिपरी शहरातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक आहेत. जिल्ह्यातील गोंडपिपरी शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गोंडपिपरी येथील विद्यार्थी मागील 3 महिन्यापासून मोडी लिपीचे धडे गिरवित आहेत. आतापर्यंत 20 विद्यार्थी मोडी लिपीमध्ये उत्तम प्रकारे लेखन व वाचन करीत असल्याचे सुखद चित्र येथे बघायला मिळत आहे. मोडी लिपी ही माय मराठीची एक ऐतिहासिक लिपी आहे. महाराष्ट्रात जवळपास 900 वर्ष या लिपीचा वापर होता. म्हणजे 16व्या शतकापासून 20व्या शतकाच्या मध्यापर्यंत मराठी भाषेच्या लेखनाची लिपी ही मोडी होती. शिवाजी महाराजांचा काळ असो की इंग्रज काळापर्यंत या लिपीत अनेक दस्तऐवज आपणास बघायला मिळतात. झगडकर यांना इतिहासात विशेष रुची आहे. त्यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील भूगर्भात दडलेल्या इतिहासाचे अनेक पाने उजेडात आणले आहेत. लुप्त झालेली प्राचीन वारली चित्रशैलीची ओळख विद्यार्थ्यांना त्यांनी करून दिली. झाडीबोलीतील विखुरलेल्या हजारो शब्दांना एकत्र करीत त्यांनी झाडीबोली शब्दकोश तयार केला आहे. त्यांच्या नावाने 3 कविता संग्रह प्रकाशित आहे. त्यांना अनेक पुरस्कार मिळाले आहेत. नव्या पिढीला मोडी लिपीची ओळख व्हावी यासाठी त्यांनी सुरू केलेल्या कार्याचे कौतुक केले जात आहे. शनिवार आणि रविवारला झगडकर वर्ग घेतात. मोडी लिपी अवगत करण्यासाठी विद्यार्थी सुद्धा उत्साहाने वर्गात सहभागी घेत असतात. अवघ्या 3 महिन्यात विद्यार्थ्यांनी मोडी लिपीचे वाचन आणि लेखन ते आता करू लागले आहेत. विद्यार्थ्यांना जर मोडी लिपीतील दस्तऐवज वाचन करता आले तर भविष्यात हेच विद्यार्थी इतिहास अभ्यासक म्हणून पुढे येतील असे झगडकर म्हणतात.
स्वातंत्र्यपूर्व महाराष्ट्रामध्ये जवळपास 900 वर्ष मोडी लिपीमध्येच मराठीचं लेखन केलं जात होतं. जवळपास 13व्या शतकापासून तर 16व्या शतकापर्यंत, शिवाजी महाराजांच्या काळापर्यंत सर्व लेखन हे मोडीत होत होतं. परंतु स्वातंत्र्यानंतर जेव्हा देवनागरी लिपी आली आणि ही जी लिपी आहे ती मागे पडली आणि यामागे मुलांना ही यावं याच्या मागचं कारण म्हणजे अनेक पुरातन दस्तऐवज आहे. म्हणजे इतिहासाचा अभ्यासक म्हणून जर पुढे यायचं असेल तर जुने दस्तऐवज हे मोडी लिपीत आहेत आणि ते वाचन जर करता आलं नाही तर आपल्याला इतिहास खऱ्या अर्थाने कळणार नाही. मग मला जसं हे वाचता येते, समजता येते, तसंच माझ्या विद्यार्थ्यांना यावं ही यामागची प्रेरणा माझी मनातली इच्छा होती.
सर हे नवीन उपक्रम घेतात आणि हे वारली चित्रशैली याच्यात हे आम्हाला शिकवले आणि याच्यातील उपक्रमामधील मोडी लिपी हा एक शिकवत आहे. सर आम्हाला मोडी लिपीचे पुस्तक देत आहे आणि त्यातून आम्हाला पुराण्या काळातील शब्द समजत आहे आणि पुराण्या काळात का झाला हे कळत आहे.
च्या काळात बखर लिहिण्यात आली. ती बखर वाचण्यासाठी मी मोडी लिपी शिकत आहे. शिवाजी महाराज आमचे राजे होते. त्यांचा खराखुरा इतिहास बखरमध्ये आहे, म्हणून मी बखर मोडी लिपीमध्ये आहे, म्हणून मी मोडी लिपी शिकत आहे.